पाहाजी बाई, ठेवला की नाही आता फोन? हा, ठेवला की नाही तुमच्या भाचीनं फोन? अशीच करते तुमची भाची. आता किती खेप फोन लावले प्रियंका त्याच्यावरून, किती खेप फोन लावले आम्ही, पण उचलतच नाही. ते मंदी तशी निशी ती तशीच. आता पाहुण्याच्या फोनवर लावला बाई, पाहुणा म्हणते मी ऑफिसात हाव, घरी फोन लावा. घरी लावला की उचलत नाही, मग करावं काय? आणि वरून काय म्हणते की मला फोन नाहीत करत, मला फोन नाहीत करत. आता ते फोनच नाही उचलत तर फोन कसा काय करा? त्या फोनमध्ये अंदर घुसा का आम्ही? तुम्हीच सांगा आता.
हो ना व, स्वभाव आहे तिचा हेकड हेकड स्वभाव आहे तिचा. लहानपणापासून हेकडच आहेत त्या दोघी बहिणी. जाऊ दे आता, स्वभाव असते एका एकाचा, स्वभावाला औषध असते काय? इद्या तुले सांगतो, दोनच पोरी आहेत तुले, जाऊ दे. हे पाय, तो रवी आला की नाही की फोन लावायला लाव त्या पाहुण्याच्या फोनवर. त्या पाहुण्याला सांग, जवळ माणूस आहे म्हणा, कसं आहे आता पाहायला या म्हणा. हा, अजून का झालं का आपलं? एकच पाहिनी झाली. पोरीवाल्याला अजून एकदा फोन लावायला लावतो मग मी येईल. आणि सांगायला लावतो की बा आमचे लेक जवळ राहिले पाहायचे, तेवढं त्याले पाहू द्या. आता पोराची पसंती मेन असते, तुला सांगतो, पोरानं होकार दिलाय. हे फक्त नामिनल नामिनल आहे. नामिनल कसं आहे की म्हणजे जवळ माणसानं टोमणा नाही मारला पाहिजे आपल्या पोरीले की त्या भावाचा संबंध झाला तर आम्हाला पाहायला बी नाही बोलावलं. हा, बराबर आहे, त्या पोरीचं बी काही चुकलं नाही. म्हणून म्हणतो ते त्या दोघाईले त्या दोघाईले चौघाईले बोलावून घ्या आणि एक खेप पोरगी दाखवून दे, म्हणजे आपल्या अंगावरचं घोंगडं झटकून टाक. उद्या त्याले बोलायला जागा नसली पाहिजे.
तुम्हीच म्हणा बाई तुमच्या भावाला. आता तुमचा भाऊ आला की तुम्हीच म्हणा. माया म्हटलं तर काहीच गोष्ट ऐकत नाहीत ते, काहीच ऐकत नाहीत.
मी म्हणतो, मी म्हणतो ना त्याला, पहिले येऊ दे, मी म्हणतो त्याले.
बाई, चहा करायला लावू का तुमच्यासाठी? हा, चहा करायला लावू?
थांब ना, येऊ दे ना रवीले, मग घेऊ ना आपण चहा सगळे संग, मग येऊ दे त्याले.
बरं, तुमच्या मनानं मग. बाई, आई काय म्हणून राहिल्या हो आत्याले? बहुतेक काहीतरी मंदाताईचं श्वेताताईचं आहे वाटते. बाई बाई, येतात काय काय मी दोघी बहिणी पोरगी पाहायले इथे येतात वाटते बापा. काही खरं नाही मग, आल्या गेला थांबतात ते 8-15 दिवस. 8-15 दिवस कशाले, लग्न होईपर्यंतच थांबतात मग ते आल्या की. पहिलेच तर मोठ्या मुश्किल न गेल्या, आता आल्या की डबल जायचं नाव नाहीत घेत त्या दोघी बहिणी. आई, काय झालं? आई, काय झालं?
कुठे काय झालं? काही नाही झालं.
आई नाही, तुम्ही मंदाताईचं श्वेताताईचं काहीतरी बोलून राहिल्या त्या, म्हणून म्हटलं काय झालं. उचलला का मग ताईनं फोन? माझ्या ह्याच्यावरून तर काही उचलला नाही, तुमच्या ह्याच्यावरून उचलला वाटते मग, नाही?
हो, ते बाबाचा फोन घरी राहिला, चार्जिंग लावायला होता, तर त्याच्यावरून लावला, लावायला लावता ना तुलेच, मग उचलला, मग बोलल्या त्या बोलल्या.
हो काय? काय म्हणत मग आई ताई, काय म्हणत?
काही नाही व, आता ते तिले आता आपले काम होतं ना तिले बोलावणं, पोरगी पाहायले. आपण जसं बोललो तिले, जसं मग तिचं बरोबर आहे. जसं तिले वाटलं मला काही सांगत नाहीत का बा, लग्न येऊन ठरवून राहिलं तरी बी, हं? पण लग्न नाही ठरलं अजून, फक्त पाण्याचा कार्यक्रम झाला एकच. तर तिचं म्हणणं आहे मला सांगलं नाही. आता ते बाबा आले की मी फोन लावायला लावतो तिले, हं? फोन लावायला लावतो आणि मग सांगायला लावतो.
अरे माझा फोन राहिला ना घरी, माझा फोन राहिला ना घरी, चार्जिंगला लावला होता फोन म्या. मला वाटलं रस्त्यानं पडलाच का बा फोन, तिकडंच पाहून राहिलो. मग माझ्या ध्यान आलं की चार्जिंगला लावलाय फोन. दे बरं प्रियंका बाई, थोडा फोन दे बरं बाई.
हा, तो आला, आता आला.
आता आली का तुम्हाला फोनची याद? बापा बापा बापा, लय लवकर आली वा. समजा कधी पडला असता तर मग.
आता पडला असता तो पडला काय काय मला नसतं लावत जाऊ. चाल दे फोन दे लवकर. आणि बाई प्रियंका, एक कप चहा कर बा आपल्यासाठी चांगला.
हो बाबा, करते ना.
अरे रवी, इकडे ये रे, इकडे ये बरं, त्या सगळं बोलायचं आहे मला जरासं.
बोल ना बाई, काय म्हणतो?
अरे म्हटलं का रे, आता आपला संबंध आपण पायनी केली, पोराले पोरगी पसंत आहे, सगळं आहे, पण आता त्या दोन्ही पोरी न दोन्ही जवायले त्या विचारलंच नाही ना बापा, त्याला फोनच नाही केला ना. त्या दोघा जवायला फोन कर, दोन पोरी न दोन जवाई दे धाडून पोरीवाल्याच्या घरी. पोरीवाल्याला फोन कर म्हणा, माया पोरी माया जवाई राहते म्हणा पायाची. हा, ते एक खेप ते पायनी होऊ दे द्यायची. आता म्या शेताला फोन केला, तिला जरासा रागच आला. ते म्हणे आता तू पाहून आली आणि लगे मी राहिली, मला फोन नाही केला म्हणे, आमच्या घरच्या माया नवऱ्याला फोन नाही केला, दोघीच्या आम्हाला मानपान नाही दिला. हा, तिचंही बराबर आहे, तिचंही बराबर आहे. भावाचं लग्न आहे ना तिच्या, तिला मानपान तर पाहिजेच. अन ते कसं रे चुकवलं हे रवी, ते कसं काय चुकवलं? ते कोण दिले पहिलेच फोन नाही केले, मग एखाद सगळं धुणं गेलं असतं की नाही पाहायला सांग मग.
बाई, मी काही चुकवलं नाही, ते अचानक झालं बा. आता अचानक बापून दाखवलं आणि अचानक झालं सगळं ते. हा, आता असं म्हटलं किशोरची पसंती मेन आहे, त्या यानं पहिल्याच पाणी होकार देऊन दिला. मग आता अचानक साखरपुड्याचंही ठरलं. मग मी विचार केला, म्हटलं आता नाहीतरी काय पोरगाच मेन आहे, तर साखरपुड्याच्या बाबतीत म्हटलं सगळ्याला संग मग एक खेप दाखवून दिला ती पोरगी. नाहीतरी आता ते कसं नामिनेला दाखवा लागते बाई. हा, नामिनेला दाखवा लागते, आपल्यासारखे लोक नामिनेला राहतात. मेन कोण होता? पोरगा, त्यांना पसंत केली. म्हटलं दोन्ही जवाई दोन्ही पोरी, काही छायाचे बाबा, प्रियंकाची बाबा येईल बी येवाईल बुवाले फोन करून दिली असती, सगळं संग मग एक खट्ट्या पाहून घेतली असती. आता यायले दोघी पोरीले दोघी जवायले बोलावं लोक, अजून साखरपुड्याले डबल डबल तकलीफ होती बा त्या पोरीच्या बापाले बी. म्हणून म्हणतोय साखरपुड्यालेच डायरेक्ट बोलावून घेतो.
हो ना हो, खरंच आहे, बरोबर आहे बाबा तुमचं, बरोबर आहे. डबल डबल कशाला विनाकारण पोरी वाल्यांनी त्रास. तेच एंगेजमेंट होऊन जाते आणि तेच पाहिनी होऊन जाते. आणि तसं पण ताईची थोडी पसंती मेन आहे की पण किशोर भाऊची मेन होती, किशोर भाऊनं पसंत केली मुलगी. बाई कुठं झंझट बापा, डबल आल्या या महामाया तर मला तर मॅळ करून सोडतीन. बरं येत नाही तर जाऊ दे, हुकलंच पाहिजे यांचं याचं.
ते तुमचं सगळं बराबर आहे, पण तुमच्या पोरी फनान उड्या मारून राहिल्या ना, म्हणतात आम्हाला मान नाही दिला भावाच्या लग्नात, आम्हाला मान नाही दिला, आम्ही बहिणी नाही काय, असं नाही काय, तसं नाही काय. त्याचं काय करता? हा, ते जवायपेक्षा पोरीच कुदतात तुमच्या. म्हणून म्हणतो जाऊ द्या, एक खेप तकलीफ झाली तर होईन. काही जेवण खावण्याचं काही करू नका, फक्त नाश्ता पाणी करा म्हणा, पोरी सांगून द्या, इकडून जेवण करून पाठवतो. हा,
असंच करा, काही जेवढा खाण्याचं मेहनत करावं नका म्हणा. एक खेप तकलीफ होईन तेवढी तर झाली तर चालते, पण आपल्या अंगावर बोला राहणार नाही. नाही तर मग त्या आयुष्यभरासाठी आपल्या अंगावर बोला राहीन ना. आमचे नवरे आम्हाला बोलतात, आम्हाला टोमणे मारतात, असं मारतात. ते मला माहीत आहे, जवळ लय साजरे आहेत तुमचे, जवळ नाही मारत टोमणे, पण या पोरी भल कशा आपल्या अजत आहेत ना, या मनानं भारी बांधतात ना. म्हणून म्हणतो जाऊ द्या, एक एक फोन लावून द्या त्या दोघी बहिणीले. त्या पाहुण्याले लावा, त्या पोरी काही उचलली नाही, पाहुण्याले लावा आणि पाहुण्याले सांगा की तुम्ही चौघही जण या म्हणा. लायना पाहुण्याला लावा, लायना पाहुणा मुंबईला जायला आहे. बहुतेक लायना पाहुण्याची बदली होत होते, होते का हातानं करते राम जाणे. हा, बहुतेक लायना पाहुण्याची बदलीच होते, गावात तुराला पाहुणा राहायला. तर त्याला फोन लावून द्या लायना पाहुण्याले आणि मोठ्या पाहुण्याला लावून द्या आणि एक उद्या कार्यक्रम पाहिनीचा.
बरं, असं म्हणतं काय? काही हरकत नाही, मी लावून देतो फोन. फोन लावून देतो मी, ते पाहुणे लावून देतो.
हो, लावून द्या, लावून द्या.
जा ना बा प्रियंका, चहा करणं जाईन सासऱ्याला तिया.
हो, आता करते ना, करते. बाई येतात गाडी, या दोघी बहिणी आता येतात. बापा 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 बापा, माझ्या अंगाला तर काटे चालले बापा. काहीच खरं नाही, जाते बी लग्नापर्यंत जात नाही आता या.
चाल मग फोन लावतो मी, फोन लावून देतो पाहुणेले, म्हणतो या मग आता उद्याच बोलावून घेतो मग, पोरच्या बापाला लावून देतो फोन. उद्या सुट्टी बी इकडं अन्नाच्या रविवार आला मस्त आहे. किशोरली बोलावून घेऊ काय?
नाही नाही, डबल डबल नको ना बोलावू त्या किशोरले, जवाई माणसालाच पाठवून दे, दोन जवाई आणि दोन पोरी.
बरं बरं, तसंच करतो मग, लावून देतो फोन उद्याच्या या म्हणतो, पोरच्या बापाला लावून देतो. का बा, काय बांधलं बा डब्यात? डब्यात काय बांधलं? हलका हलका लागू राहिला हाताला जसा काही.
अरे काय बांधलं म्हणजे पोळ्या बांधल्या, पोळ्या बांधल्या आणि भाजी हॉटेलमधून घेऊन घेतो जातात आता.
काय भाजी हॉटेलमधून घेऊन जाता आता घेऊन घेऊ? अहो का पागल झाली का काय तू? भाजी कोण केली तू? एवढा हरभऱ्याची भाजी आहे घरात, भेंडी आहे, वांगी आहे, तुरीचे दाणे, तुरीचे शेंगा सडून राहिल्या ना, दाणे काढ त्याचे चांगले दुपारच्या टायमाले टी पाहता दाणे काढ आणि भाजी कर त्याची.
तू शेवटी गावरानच्या गावरानच राहशील रे, किती पण तुला सुधरायचा प्रयत्न करा, शेवटी तू अडाणीच राहशील. काय म्हणते तर तुरीच्या शेंगा कर म्हणते, बेसन कर, भेंडी कर. अरे एवढा ऑफिसर आहेस तू, मोठ्या ऑफिसला कामाला आहे, छान साहेब आहे तू, क्लास अधिकारी आहे, थोडं तर स्टँडर्ड राहत जा, थोडं तर चांगले चांगले टिफिन मध्ये नेत जा.
मग तुला माहित आहे ना चांगला साहेब आहो मी, माहित आहे ना तुले? मग चांगलं चांगलं करून घालायला पाहिजे तुया मले. काय काय नुसतं पोया मा संग कोळल्या पोया बांधून द्यायला पाहिजे. कोळल्या पोया खाऊ का मी? हा, कोळल्या पोया खाऊ काय? आणि त्या पोरी डब्यात काय दिलं होती? हा, काय दिलं त्या तनुल डब्यात काय दिलं? फक्त पोळी दिली वाटते.
पहिली गोष्ट त्याला पोळी नाही म्हणत, त्याला पोळी म्हणतात. आणि तिला मी तेलमीठ पोळी दिली.
धन्य आहे बापा, धन्य आहे. हा अगदीपणा करणं कोण तुझ्याकडून शिका बापा. तेल मीठ पोळी दिली म्हणतो, तुला लाज वाटायला पाहिजे. सगळ्या लेकरं डब्यात चांगलं चांगलं आणतात. हा, पराठा आणते कोणी, काही आणते कोणी, काही आणते, तुझ्या तेलमीठ पोळी दिली.
अरे तिला तेलमीठ पोळी आवडते श्याम, म्हणून दिली मी तिला. कसे तर कसं आयडी पण आला. अरे छान मस्त भाजी घेऊन ये. आणि हे बघ, येताना माझ्यासाठी पण आणशील एक प्लेट हा भाजी. आणि हो, आणि जिरा राईस पण आणशील हा, मला जिरा राईस खूप आवडते हॉटेलमधला. घरी होतोच नाही तसा, किती प्रयत्न करते मी घरी तसा करायचा, पण तसा होतोच नाही घरी. हॉटेलमधला छान लागते.
एक काम कर मंदा, तुझ्यानं स्वयंपाक काही होत नाही घरी. हा, तुला रोज हॉटेलच्या भाज्या खायला पाहिजेत, तर त्या बाबाला फोन कर. त्या बाबाला म्हणा 20,000 रुपये फोन पे करा म्हणा मली, म्हणजे रोजच्या रोज मी तुला हॉटेलच्या भाज्या घेऊन येत जाईन मग येता येता.
माझे पप्पा कशाला फोन पे करणार आहे? हा, माझे पप्पा कशाला फोन पे करणार आहे? तुला आहे ना एवढा मोठा पगार, मग काय झालं आणलं बायकोसाठी तर आपण काय आहे रे, इन्नीन तीन जणच तर आहे, मग छान एन्जॉयमेंट करायचं. काय पैसा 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 करतो रे? पैसा काय वर नेला का बांधून तू? तुला पैसे जीव आहे तुझा कंजूसल्या वानाच्या. काहीच तर काम नाही पैशाचं तुला आता. दीदी, ए दीदी, दीदी ग. ये श्वेता, ये.
वाव जीजू, ऑफिसमध्ये चालले का तुम्ही? वाव, टिफिन काय बनवलं माझ्या बहिणीने आज तुमच्यासाठी? स्पेशल डिश बनवली वाटते. छान सेंट येत आहे मला. छान मस्तपैकी भाजी बनवली वाटते.
हो हो हो, त्या बहीणनं मस्त भाजी बनवली. घे घे, तूही खाऊन पाय जरासा, टिफिन उघडून पाय माय, खाऊन पाय. मंदा, इले दे बरं, घरात असेल भाजी तर, घरात असेल तर इले दे तिच्यासोबत खायला इले. तर ते एक काम कर ना श्वेता, तू जेवणच करून जाय ना आमच्या घरून आज.
कशाला हिनवून राहिला रे मला? कशाला हिनवून राहिला? नाही ग श्वेता, हे बघ, माझी आज भाजी करणं खूप जीवावर आली होती. याला म्हटलं हॉटेलमधून भाजी घे रे, फक्त पोळ्या केल्या मी, तर मुद्दाम टोमणे मारून राहिला मला. कामच काय टोमणे मारल्याशिवाय पूर्ण खानदान तशी यांची. बाप तसा, बहीण तशी, भावजाई तशी, भाऊ तसा आणि हा पण तसा गावठी. जा ऑफिसला जा, तुला वेळ होऊन राहिला, लेट होते इथेच तुला, जा.
चाललो बा आम्ही, कोरड्या पोळ्या खातो आता.
हा बोल श्वेता, काय म्हणत होती? कशी काय आली? काही विशेष?
अगं दीदी, तुला माहिती नाही का आपल्या भावाचं लग्न ठरलं, किशोरचं, लहान्या भावाचं? तुला फोन नाही आला का?
काय बोलते तू? काय बोलते? तुला आला वाटते फोन, है ना? तुला आला. मला तर त्यांचे खूप फोन आले, पण मी उचललाच नाही. आणि लग्न ठरलं, आणि ते पण म्हणजे आपल्याला न सांगता? कधी, कसं, काय, केव्हा, केव्हा श्वेता?
मला पण आले होते त्यांचे फोन, पण मी कशाला उचलते त्यांचे फोन? अगं तिथं आत्याने लावला मला पप्पा त्याच्यावरून, तर म्हटलं चला बायचान्स त्याने उचलला गेला. तर मग मी बोलली, तर आत्या सांगत होती आत्याला बोलावलं पण आपल्या दोघी बहिणींना नाही बोलावलं. मी म्हटलं आत्याला, म्हटलं का बरं आम्हाला बोलायचं होतं का म्हटलं त्यांना? हा, त्यांना काय बोलायचं नाही का म्हटलं आमच्यासोबत? हा, आम्ही म्हटलं पोरी आहे म्हटलं या घरच्या, आमच्या जावई आहेत म्हटलं, आम्हाला न सांगता लग्न ठरलंच कसं काय म्हटलं. हा, भावाच्या सोबत म्हटलं बहिणीला थोडंसं पण मान नाही दिला. अरे वा म्हटलं, असं कसं काय लग्न ठरलं? तर आत्या म्हणे हो का, ठीक आहे. मग मला काही जास्त बोलायला नाही म्हटलं आत्यासोबत, तर मी फोन ठेवून दिला. तर मग आता पहा, तूच पाहा आता कसं केलं यांनी आपल्यासोबत. तू सांग दीदी, काय करायचं आता यांचं, काय करायचं यांचं? छोड दिया जाय या मार दिया जाय, तू फक्त सांग दीदी मला.